नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील पालम व तसेच गंगाखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 16 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती पालम या ठिकाणी आज आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 4401 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4401 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 76 क्विंटल, कमीत कमी 4325, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4380 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 3601, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4235 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक 112 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.